सुप्रीम कोर्टाचे आदेश ठीक आहे तुम्ही नकार काही नकार दुसरे पंचनाम असू असू एक एका याच्या दिवशी दाखल झालेली बरोबर ह्याच घटनेचे अनुषंगा आता तुम्हाला त्याच्यामध्ये एक पन्नास हजार कस आहे ना एक गोष्ट लक्षात घ्या मी इथून गेलो माझी तुम्हाला मला चांगलं उशीर झालाय पाच दिवस एक मिनिट बोलायला पंचनामा नुकसान आपण सांगू शकतो शेतीचा पंचनामा झाल्यावर गुन्हा दाखल झाला असता परंतु त्यांना त्यावर तक्रार पाहिजे याच्यात सोल्युशन काय एनसी चे परमिश तपास करायला आपण कोर्टाकडनं परमिशन करू त्याच्यात मग त्या तपासामध्ये हो हे जे पंचनामा आहे त्यांच्या जी जीवाला हा पंचनामा जो आहे तुम्ही शेतीचा पंचनामा केलेला आहे ना हाँ। हाँ। तो पंचनामा त्याच्यात सामील करून का त्याचं सेक्शन वाढून पुन्हा दाखल करून टाका पुन्हा कोण टाकूला वेळ लागेल काय घाबरतोय कशासाठी याला धमक्यात बरोबर वेगळी देऊन देतो नाही पण मुळात सगळ्यात पहिलीच काही कारवाई नाही परत कसं गुन्हा दाखल करतील गुन्हावरती विचार बघा कसं हे गोष्ट कशी झालेली आहे पहिले पात्र गुन्हा दाखल झाला बरोबर आहे का त्याकडे शेत आहे माझ्या शेतामध्ये हा दखलपात्र तिराईत माणूस येऊन माझ्या पिकावर कनाशक फवारत आहे तो पात्रच असायला पाहिजे अदकलपात्र नाहीचं नाही तुम्हाला ते सांगत आहे आमचे बघाय विचार करा ना तुम्ही काय काय मग अभेद होत असतील त्याला तुम्हाला प्रोसिजर सांगतोय तुम्ही जे म्हणाल ना तेच होणार आहे पण ते प्रोसिजर व्हायचं पोर्टलला पत्र देऊन ते म्हटल्यावर ते काही होणार तसंच होणार या तुम्हाला मला फोन करावं तिने जाईल तेव्हा आता आपण इकडे नाही आहे एक आहे आपण तीनशे चोवीस चार लावले आगडीत वीस हजार रुपये परंतु दोन लाखा रुपयापेक्षा कमी जर नसेल कमी नसेल इतक्या रकमेपर्यंत नुकसान करून आले काय अर्ज आता कधी स्वतः म्हणतायेत की आम्ही दहा अकरा लाख पन्नास हजार ही गोष्ट ही गोष्ट दहा अकरा लाख कधी कळली जेव्हा आमचा कोणाचा पण होता असं पंचमाना थांबायला पाहिजे होतं त्यावेळेला एक दोन दिवस थांबले असते ना तर पंचनामा झाल्यावरती पुन्हा दाखल केला असता नुकसान आम्ही ठरवू शकत नाही किती झालं किती झालं आता आता आपल्याला कळलेलं नुकसान किती झालंय ते आपल्याला सेक्शन हे वाढवायचं हे बघा तीनशे चोवीस पात्र आहे दखल पात्र आहे मग हेच आपल्याला कोर्टाकडनं बरोबर घेऊन उद्या हे सेक्शन चांगलं करायचं

पंचनामा त्यांच्याकडे द्या आणि त्यांचं आज रोजी पंचनामा कोणत्या दिवशी झालाय गावात दुसरे कोण होती का आणि उद्या कोर्टाला पत्र देऊन ते सेक्शन तीनशे चोवीस पास वाढवून घेऊ आपण आता का वाढवता येत नाही कारण पंचनामा आहे ना एक लाखाच्या वरचा पंचनामा आहे ना एक लाखाच्या वरच कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल करायच असेल नावानगी कोर्टाला माहिती देऊन पुन्हा मग सेक्शन वाढवावं लागतं मग तपास दाखवून द्यावं लागेल दर्शनात आणून द्यावं लागेल की नुकसान हे आज पंचनामा झालेला आहे हात कोणत्या दर्गेत पंचनामा झालेला आहे आणि नुकसान जे आहे याची दाखवलेल्या जास्त अधिक प्रमाणात वा नुकसान आहे पण त्यात ते दगलपात्र सेक्शन मोडत असलेले आम्हाला

स्टेटमेंट मध्ये पण ते घ्या कारण की ते वैयक्तिक घाबरले त्यांची बायको जे आहे ते ढसा ढसा भेटत तीन दिवस झालं जेवले नाही म्हणतात जेव्हापासून असं झालं घेऊन बिलकुल आहे कायम पाठीशी मी काय मी खूप तशीच काय अडचण नाही तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आमचा तर आमची फक्त एकच अपेक्षा आहे की बाबा लवकरात लवकर कारवाई व्हावी त्याच्यासाठी आमचा एवढा आठवतो रिपोर्ट पाठवत आणि तुम्ही पण एकदा भेट देऊन बघून आला झालं तर अजून त्यांना मनोबल भेटेल पाठबळ त्यांचं स्टेटमेंट कस आहे धन्यवाद साहेब आणि मी काय सांगितलं मी नेता नाहीये किंवा मी स्टंट बाज पण नाही माझं फक्त हा शेतकरीच नाही महाराष्ट्रातले पंचवीस लाख लोक जोडले गेले

त्यांची बायको अगदी धसा रडत होती चार पाच दिवस अन्न नाही मला सांगा शेतीमध्ये पीक उभं असतं लेखना सारखं शेतकरी त्याला आधार कोण आहे तुमच्या प्रमाणे काम फक्त आभारी आहे आमचं काहीच नाही कायद्याच्या पुढे आम्ही जाणारी माणसं नाही आम्हाला कायद्यानुसार त्यांच्या कारवाई करतोय आमचं काहीच नाही उद्या आहे का तुम्हाला त्यांचं स्टेटमेंट